महाराष्ट्रातील तमाम 1 ते 8 वर्गाला शिकवणारे शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. बऱ्याच दिवसापासून TET वर बोलतो म्हणत होतो, मी पण अभ्यासच करत होतो. आपल्याला जोपर्यंत यातून काही ठोस उपाय सापडत नाही तोपर्यंत तुमच्याशी काय बोलावं हा माझ्यासमोर प्रश्न होता, म्हणून इतका उशीर झाला. न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मॅसी यांनी जो या संदर्भातला निर्णय दिला तो 105 पानांचा आहे. तो निर्णय मी पूर्ण वाचला. निर्णय अतिशय उत्तम आहे. निर्णयावर बोट ठेवण्यासाठी जागा नाही. परंतु मग या निर्णयाचे परिणाम जे होणार आहेत, मी हे एवढ्याकरता सांगितलं की कुठल्याही निर्णयाला जर आव्हान द्यायचं असेल तर त्यात टेक्निकल फ्लो असावा लागतो. तो टेक्निकल फ्लो मला या निर्णयात कुठेही दिसला नाही. परंतु तरी देखील काही मंडळींनी याविरुद्ध रीट पिटिशन दाखल केलं आहे. त्यावर काय उपाय येतो काय नाही हे मला माहीत नाही, पण फारसं काही त्या रीट पिटिशनमध्ये निघेल असं मला वाटत नाही. मग आता याच्यावर उपाय काय आहे? हा निर्णय जो आहे हा निर्णय लागू केव्हा झाला, तर हा निर्णय तात्काळ जेव्हा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला तेव्हापासून लागू होतो आहे. या संदर्भात NCTE आता एक आदेश काढेल आणि NCTE नंतर महाराष्ट्र शासन त्याच्यावर एक आदेश काढेल. त्या आदेशाच्या दिनांकापासून महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षकांना हा निर्णय लागू असेल. रीट पिटिशन याचिका दाखल केली म्हणजे हा निर्णय थांबला असा त्याचा अर्थ होत नाही. जोपर्यंत या निर्णयाला कुठेतरी स्थगिती मिळत नाही तोपर्यंत हा निर्णय अस्तित्वात आहे. अद्यापपर्यंत स्थगिती मिळाली नाही, पुढे मिळण्याची शक्यता मला दिसत नाही. त्यामुळे ज्या क्षणाला महाराष्ट्र सरकार आदेश काढेल त्या दिवसापासून हा निर्णय लागू होईल. या निर्णयाचा परिणाम महाराष्ट्रातल्या 6,81,000 शिक्षकांवर होणार आहे. म्हणजे जवळपास सगळे अनुदानित, विना अनुदानित, कॉन्व्हेंट आणि जे सेवेत आहे पगार घेतात असे शिक्षक 3 लाखापेक्षा जास्त आहेत. म्हणजे या सगळ्यांवर या निर्णयाचा परिणाम भविष्यात होणार आहे.
यांनी सांगितलं की 5 वर्षाची मुदत ज्यांना सेवेत राहिली आहे, म्हणजे ज्यांना 5 वर्ष रिटायरमेंटला आहे, त्यांना हा निर्णय लागू नाही, त्यांना TET करण्याची गरज नाही. पण त्यांना प्रमोशन देखील मिळणार नाही, त्यांना इतर फायदे देखील मिळणार नाही, असंही त्या निर्णयात म्हटलेलं आहे. आता विषय असा आहे की मग हा निर्णय कायद्याला धरून आहे का, यात कोणता टेक्निकल फ्लो आहे का, याचा अभ्यास केल्यानंतर मला एक दिसलं की ही लोकशाही व्यवस्था आहे. लोकशाही व्यवस्थेमध्ये कुठलाही निर्णय पूर्वलक्षी प्रभावाने लागू करता येत नाही. म्हणजे आम्हाला जर आज म्हटलं की तुम्हाला 3 पोरं म्हणून नोकरीहून काढून टाकतो, हे योग्य होईल का? यांनी पहिले सांगितलं असतं तर 3 पोरं होऊ दिले नसते. सांगण्याचं तात्पर्य, पूर्वलक्षी प्रभावाने हा निर्णय लागू होऊ शकत नाही. मग 13/2/13चा GR अस्तित्वात आहे का? नाही. 13/2/13चा GR अधिक्रमित आपोआप होईल. RT education act आला आहे 1 एप्रिल 2010ला. या ऍक्ट नुसार TET लागू झालेली आहे. म्हणून हा निर्णय जास्तीत जास्त रिट पिटिशन मध्ये 1/4/10 पूर्वी लागलेल्या लोकांना लागू होणार नाही. परंतु 1/4/10 नंतर जे सगळे आलेले आहे सेवेत, त्या सगळ्यांना TET compulsory करणे जरुरी आहे. आज मी जे म्हणतोय की 1/4/10 पूर्वी लागू होणार नाही, हे उद्या रिट पिटिशनचा निकाल आला तर आपल्या बाजूने, अदरवाईज या निकालामध्ये मात्र 1/4/10 पूर्वी देखील जे शिक्षक आहेत त्यांना TET compulsory केलेली आहे. मग आता मुद्दा येतो की आपण आपल्या सेवा कशा वाचवायच्या. पहा, याचा अभ्यास करता करता माझी कागद देखील काळी झाली. म्हणजे प्रमती कल्चरल ट्रस्ट ही 2014 मध्ये सुप्रीम कोर्टात गेली होती, मायनॉरिटी ऍक्ट साठी हे लागू नाही म्हणून. पण तरी देखील आहे तो मायनॉरिटीचा निर्णय न देता कोर्टाने मायनॉरिटीची केस ही दुसऱ्या खंडपीठापुढे वर्गित केली आणि स्वतः हा निर्णय दिलेला आहे. त्यांनी आता दुसरा मुद्दा असा येतो की आता याच्यात उपाय काय, आम्हाला उपाय तर लागेल ना काही. तर पहिला मुद्दा असा आहे की शासनाचा आदेश निघाल्यानंतर आम्हाला 2 वर्ष TET करायची आहे. मग आता 2 वर्षात TET करत असताना TET ची परीक्षा कोण घेणार, तर महाराष्ट्र शासन घेणार आहे. त्यामुळे सर्वप्रथम शासनाला मी एक विनंती करणार आहे की तुम्ही रेग्युलर TET वेगळी घ्या आणि शासकीय सेवेत जे कर्मचारी आहेत त्यांची TET वेगळी घ्या. 2 वर्षात किमान 6 परीक्षा शासकीय सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी घ्या, जेणेकरून त्यांना योग्य संधी मिळेल आणि त्यांची वेगळी परीक्षा असल्यामुळे. आता मला सांगा, आमचं हे वय आहे का अभ्यास करायचो?
आता वयाची किती वर्ष गेली, इतकी नोकरी केली आणि आता हे जर परीक्षा द्यायला लावत असतील तर हा दुर्विलास आहे, दैव दुर्विलास आहे. मग आता मुद्दा येतो की शासकीय सेवेत असलेल्या लोकांची परीक्षा, म्हणजे शासकीय सेवेत आणि खाजगी अनुदानित शाळेत अशा लोकांची परीक्षा घेत असताना त्यांना थोडे सोपे प्रश्न विचारा. कोंबडीला पाय किती, पर्याय निवडा, 4 3 2 1, असंही होऊ शकतं. पण यासाठी सभागृहात जाणं माझं अत्यंत गरजेचं आहे. दुसरा उपाय काही आहे का याच्यात? दुसरा उपाय पण आहे. तो दुसरा उपाय अतिशय अभ्यास करून मी तुम्हाला सांगतो आहे. या देशात 1966ला बडकस कमिशन आलं होतं. बडकस कमिशन पूर्वी कोठारी कमिशन नियुक्त झालं होतं. कोठारी कमिशन नियुक्त झालं 1964ला आणि रिपोर्ट आला कोठारी कमिशनचा 1966ला. कोठारी कमिशन हे गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी शासनाला सुधारणा सुचवा यासाठी आलं होतं. आणि कोठारी कमिशननी आपल्या रिपोर्टमध्ये त्यावेळेसचे प्राथमिक शिक्षक जे चौथा वर्ग पास होते, ज्युनियर PTC होते, सिनियर PTC होते, ते किमान मॅट्रिक आणि डीएड असले पाहिजे अशा प्रकारच्या सूचना सरकारला केल्या होत्या. कोठारी कमिशनच्या या रिपोर्टचा आधार घेऊन बडकस कमिशन हे वेतन कमिशन होतं, त्या बडकस कमिशनने देखील कोठारी कमिशनच्या या सगळ्या सूचना आपल्या अहवालात घेतल्या आणि त्यांनी देखील सांगितलं की दुसऱ्या वेतन आयोगाप्रमाणे जर पगार द्यायचा असेल तर प्रायमरी टीचर हा किमान सातवा वर्ग पास न होता तो मॅट्रिक असला पाहिजे आणि तो डीएड असला पाहिजे. मग त्यावेळेस 1 जुलै 69ला तो दुसरा पे कमिशन लागू झाला आणि त्यावेळेस महाराष्ट्र सरकारने मग कोठारी कमिशननी आणि बडकस कमिशननी हा निर्णय राज्यावर सोडला होता की यांना किती मुदत द्यायची, पण हे मॅट्रिक असले पाहिजे हे मॅन्डेटरी केलं होतं आणि डीएड पण असले पाहिजे. मग त्यावेळेस सरकारने म्हणजे महाराष्ट्र शासनाने यांना मॅट्रिक होण्याकरता मुदत दिली काही विशिष्ट, आणि त्या मुदतीत जे मॅट्रिक होते ते सरकारी खर्चाने डीएड करतील, सरकार त्यांना पगारी डीएड त्यावेळेस करून देत होतं. मग पुढे काय झालं की त्यावेळेसचे काही लोक मॅट्रिक पण पास होऊ शकले नाही. हा किती किती मोठा विषय आहे लक्षात घ्या. मग आता ते हजारो लोक जर मॅट्रिक पास होऊ शकले नाही तर आता त्यांचं करायचं काय? त्यांना वेतन तर देता येणार नाही, जे बडकस कमिटीने सांगितलं, कोठारी कमिशनने सुचवलं त्याप्रमाणे. मग त्यावेळी त्यांच्या अनुभवाचा, केलेल्या सेवेचा पूर्ण विचार करून राज्य शासनाने त्यांना मानीव प्रशिक्षित घोषित केलं.
म्हणजे कुठलीही परीक्षा न देता त्यांना मानीव प्रशिक्षित आहे असा एक शासन आदेश काढला, अध्यादेश काढला, विधिमंडळात तो ठराव आणला आणि त्यांच्या सेवा त्यावेळेस कायमस्वरूपी रिटायरमेंट पर्यंत ठेवली. मग आता आमच्याजवळ काय उपाय आहे? राज्यात एक पूर्व उदाहरण घडलंय, मग दुसरं उदाहरण घडू शकत नाही का? पहिला उपाय, आपण TET केलं पाहिजे, 6 चान्स घेतले पाहिजे. शासकीय सेवेत असलेल्या, निमशासकीय सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यासाठी शासनाने संधी देऊन त्यांच्यासाठी वेगळी परीक्षा घेतली पाहिजे, त्यांना सोपे प्रश्न विचारले पाहिजे. आणि हेही शक्य नाही झालं तर 1976ला, म्हणजे 74 ते 76च्या दरम्यान जे घडलं, राज्य शासनाने जसं त्यांना मानीव प्रशिक्षित म्हणजे मॅट्रिक आणि डीएड दोन्ही पण घोषित केलं, तसं आम्हाला मानीव TET घोषित करता येईल अशी एकंदर ही प्रक्रिया आहे. मग आता मी काही नव्याने सांगत नाही, काल्पनिक सांगत नाही, चंद्रावरचे तारे तोडून आणून देतो असं सांगत नाही. या राज्यात पूर्वी जे घडलं ते मी पुन्हा करू शकतो हे तुम्हाला सांगतोय, पण त्यासाठी मी सभागृहात असलो पाहिजे हेही महत्वाचं आहे. घटनेच्या आर्टिकल 21A प्रमाणे शिक्षण व आरोग्य हे राईट टू लाईफ आहे आणि घटना चे कलम 30 into bracket 1 and 2 minority संस्थेला टू एस्टॅब्लिश अँड ऍडमिनिस्ट्रेशन हा पूर्ण अधिकार आहे. त्यामुळे हे दोन घटनेचे कलम जे आहे ते थोडेसे याचा जर अभ्यास केला तर 21A प्रमाणे राईट टू लाईफ एज्युकेशन आहे, त्यामुळे तुम्हाला TET मायनॉरिटीला लागू करावीच लागेल. परंतु घटनेच्या 30 into bracket 1 and 2 मध्ये तुम्हाला एस्टॅब्लिशमेंट ऍडमिनिस्ट्रेशनचा पूर्ण अधिकार असल्यामुळे तुम्हाला TET लागू करावी लागेलच असं नाही. त्यामुळे मायनॉरिटीच्या संदर्भातला हा निर्णय काय असेल हे आत्ता सांगू शकत नाही, परंतु निश्चितपणे बाकी सर्वांना TET लागू आहे आणि भविष्यात त्याची उपाययोजना आपल्याला केली पाहिजे. या निमित्ताने माझी महाराष्ट्रातल्या तमाम संस्था चालकांना हात जोडून नम्र विनंती आहे ती अशी की सध्या त्यांच्या शाळेत रिक्त जागा असतील तर सर्वप्रथम तुमच्याकडे 1 ते 8 ला शिकवणारे शिक्षक जर पात्रता धारक असतील तर त्यांना प्रमोट करा आणि मग 1 ते 8च्या जागा TET pass लोकांच्या भरा. म्हणजे यामुळे असलेल्या शिक्षकांवर त्याचा कुठलाही विपरीत परिणाम होणार नाही.
आता अशी विनंती करताना ज्या शाळा फक्त 8, 9, 10 आहे आणि त्याच्यावर ऑलरेडी सगळे शिक्षक भरले आहेत, अशा वेळेस जो सगळ्यात ज्युनियर शिक्षक असेल, सगळ्यांचं क्वालिफिकेशन जर सारखं असेल तर सगळ्यात ज्युनियर शिक्षक जे असेल त्याला TET करावी लागेल. किंवा जर 4 मध्ये एखादा डीएड असेल आणि बाकी बीएड असतील तर डीएड वाल्याला TET करावी लागेल. तुम्ही समजावून घ्या, तुमच्या संस्थेतल्या असलेल्या स्थितीनुसार तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, तो निर्णय तुम्ही घ्यावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे, जेणेकरून एकही शिक्षक बाधित होणार नाही अशा प्रकारचा विचार करून निर्णय घ्या अशी माझी संस्था चालकांना विनंती आहे.
तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. TET संदर्भात आणखी काही आपले प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.